मावळे निघून गेले, पण साहेबांसोबत राहिलेला एक मावळा या व्यासपीठावरती उपस्थित आहे. काल परवा ज्यांच्या प्रभावी भाषणानं आणि तो व्हिडिओ सध्या प्रचंड व्हायरल होतोय. मी विनंती करतो आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे वरिष्ठ उपाध्यक्ष काशीनाथ भाऊ जगताप आपण सर्वांना संबोधित करायचे. भाऊंचं एकदा जोरदार टाळ्या वाजवून या ठिकाणी स्वागत करूया. त्यानंतर काशीनाथ भाऊ जगताप.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. आवाज येत नाहीये. हे भोसरीचं गाव जत्रा मैदान आहे आणि या गाव जत्रा मैदानातला आवाज कुठं कुठं गेला पाहिजे आपल्या सर्वांना माहिती आहे. एक गावात बोर्ड लावलाय, एक गाव भोसरी, पण इथं 12 गाव दुसरी पण आलेली आहेत. त्याच्यामुळे प्रत्येकाच्या गावामध्ये आपला आवाज गेला पाहिजे, लक्षात ठेवा. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आदरणीय पवार साहेब आगे बढ़ो, उद्धव साहेब आगे बढ़ो, आदरणीय राहुलजी गांधी साहेब आगे बढ़ो, अजित भाऊ आगे बढ़ो. अजित भाऊंसाठी अजून एकदा जोरात आवाज निघाला पाहिजे. अजित भाऊ आगे बढ़ो. महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजा छत्रपती शिवाजी महाराज, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, या ठिकाणी व्यासपीठावरती बसलेले आमचे मार्गदर्शक भोसरी विधानसभेचे प्रथम आमदार आदरणीय विलास लांडे पाटील, त्याचप्रमाणे शिवसेनेच्या नेत्या सुलभाताई उबाळे, त्याचप्रमाणे नगरसेवक संजय शेठ नेवाळे, नगरसेवक धनंजय भाऊ भालेकर, नगरसेवक धनंजय आल्हाट साहेब, मी व्यासपीठावरतील सर्वांचीच नावं घेत नाही, सर्वांची मी माफी मागतो, कारण सभेला सुरुवात होणार आहे. मला काही महत्वाच्या गोष्टी आपल्याला सांगायच्या. आपण पाहताय विधानसभेच्या निवडणुका सुरू झाल्या की गुजराती लोक आपल्याकडे यायला सुरुवात करतात आणि आपल्याला या ठिकाणी अनेक प्रकारचे आश्वासनं देऊ करतात, पण तुमच्या आमच्या कंपन्या चोरून नेतात. एक लक्षात घ्या, मोदी साहेब या ठिकाणी आले आणि मोदी साहेबांनी पाठीमागे सांगितलं होतं, आप छोटा मोठा व्यवसाय करो या पकोडे की दुकान लगाओ. मी आपणा सर्वांना सांगतो, आपल्या सर्वांना महाविकास आघाडीच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहावं लागेल, नाहीतर आपल्याला गुजरातमध्ये जाऊन पकोड्याची दुकान लावावे लागेल. मोदी साहेबांच्या भूलथापांना बळी पडू नका. मोदी साहेब पहिले 10 वर्षापूर्वी आपल्या महाराष्ट्रामध्ये आले आणि महाराष्ट्रातील जनतेला सांगितलं की घेऊ छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद आणि देऊ मोदींना साथ. छत्रपती शिवाजी महाराजांचे आशीर्वाद म्हणल्यानंतर महाराष्ट्रातली जनता भावुक झाली आणि त्यांनी ठरवलं की मोदीला साथ दिली. मोदी आले निवडून, सरकार आली, मोदींना फसवलं, मोदींनी महाराष्ट्रातील लोकांना फसवलं. पुन्हा एकदा आले 5 वर्षानंतर, म्हणले मी अरबी समुद्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं अश्वरूढ पुतळा उभा करतो आणि त्या ठिकाणी अश्वरूढ पुतळा त्यांनी उभा केला नाही. 1600 कोटी रुपये खर्च केल्यानंतर सुद्धा आता छत्रपती शिवाजी महाराजांचा अरबी समुद्रातला पुतळा सापडतच नाहीये. मला आपणाला एक सांगायचंय, माझ्या सर्व लाडक्या बहिणींना सांगायचंय की एकनाथ शिंदे साहेब, अजितदादा आणि देवेंद्र फडणवीस यांनी लाडकी बहीण योजना आणली, चांगलं केलं, पण पैसे मात्र स्वतःच्या खिशातले दिले नाही. मला एक सांगायचंय, लाडकी बहीण योजना जी आली ती तुमच्याच खिशातून आली.
हे काही आमदारांनी सातबारा विकलेला नाही भाजपच्या किंवा शिंदेच्या नाही, अजित पवारांच्याही नाही. त्यामुळे मला एक सांगायचंय, यापुढे आम्ही जी योजना आणणार आहे त्या योजना खूप मोठ्या आहेत. सर्वांनी महाविकास आघाडीच्या पाठीमागे उभं राहायचंय आणि आपल्या अजित भाऊंना प्रचंड बहुमताने विजय करायचंय. अजित भाऊंची निशाणी आहे तुतारी वाजवणारा माणूस. एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद काशीनाथ भाऊ. यानंतर विनंती करतो आम आदमी पार्टीचे शहराध्यक्ष सन्माननीय चेतन दादा बेंद्रे, आपण सर्वांना संबोधित करायचे. चेतन भाऊ या पुढच्या बाजूला पाठवा. आता पुढसाठी संपूर्ण आधी भरून घ्या.
आज महाराष्ट्र विधानसभेच्या अनुषंगाने आपल्या भोसरी विधानसभेच्या अंतर्गत महाविकास आघाडीचे उमेदवार श्री अजित, मी फक्त अजित भाऊ नाही म्हणणार, काल सुप्रियाताई पण म्हटले आवर्जून की अजित दामोदर घावाने हा नामोल्लेख करणं गरजेचं आहे, म्हणून श्री अजित दामोदर घावानेजी यांच्या जाहीर सभेसाठी आज आपण एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिला आहात. सर्वप्रथम मी महाविकास आघाडीच्या वतीने आणि आम आदमी पार्टीच्या वतीने आपल्या सर्वांचं स्वागत करतो. सर्व जगाचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या सर्वांना आम्ही अभिवादन करतो. सन्माननीय व्यासपीठ सुलभाताई उबाळे, आमचे मार्गदर्शक संजोगजी वाघेरे, आमचे मार्गदर्शक विलासजी लांडे आणि सर्व सन्माननीय व्यासपीठ. आता सगळ्यांची नावं मला घेता येणार नाही, पण आज या सर्वांच्याच मार्गदर्शनाखाली आज अजित भाऊ या विधानसभेच्या निवडणुकीला सामोरे जात आहेत. ही निवडणूक अतिशय महत्वाची निवडणूक आहे. आपल्या सर्वांना माहितीच आहे की 2014 नंतर आपल्या भोसरी विधानसभेमध्ये पहिल्यांदा अपक्ष निवडून आले आणि नंतर भारतीय जनता पार्टीच्या तिकिटावरती निवडून आले. अशांच्या विरोधात आज अजित भाऊ उभे आहेत. ही निवडणूक महत्वाची काय आहे आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे.
10 वर्ष दमदार दमदार म्हणून ज्यांनी गाजावाजा केला, पण दमदार कामं या विधानसभेला तर काय बघायला भेटली नाही, पण दमदार भ्रष्टाचार हा नक्की आपल्याला बघायला भेटला. मग आपल्याला खऱ्या अर्थानं जो भ्रष्टाचार हा महानगरपालिकेतच नाही, संपूर्ण भोसरी विधानसभेच्या प्रत्येक कामांमध्ये जो आपल्याला भ्रष्टाचार बघायला भेटलाय, तो जर आपल्याला थांबवायचा असेल तर आपल्याला 100% अजित भाऊंच्या पाठीशी उभं राहणं गरजेचं आहे. ही निवडणूक फक्त पिंपरी चिंचवड शहरासाठीच नाही, भोसरी विधानसभेसाठीच नाही, तर अख्ख्या महाराष्ट्रासाठी महत्वाची निवडणूक आहे. कारण आपल्या महाराष्ट्राचा आधारवड शरदचंद्रजी पवार साहेब ही केंद्रातील मोदी सरकारला ठामपणे सांगू इच्छित आहेत की आपण जर तिरक्या नजरेने आमच्या महाराष्ट्राच्या विकासामध्ये जर बघत असाल तर महाराष्ट्राची जनता ही सुज्ञ आहे, ती तुम्हाला तोडीस तोड उत्तर देऊन आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये ही 100% महाविकास आघाडीचं सरकार आणण्यासाठी इथं बसले सर्व नागरिक सक्षम आहेत. आपल्या सर्वांना मला 2-3 गोष्टी मांडायच्या आहेत. ज्या संतांच्या आशीर्वादाने संतपीठाच्या नावाने आपल्या भोसरी विधानसभेमध्ये शाळा सुरू करण्यात आली, त्याचा मोठा गाजावाजा झाला. संतांच्या नावाने ती शाळा सुरू झाली, पण आपल्या सर्वांना माहिती आहे सीबीएसई ती शाळा सुरू झाली, पण आजची त्याची परिस्थिती अशी आहे की एक खासगी संस्था ती शाळा चालवतीये. ही वस्तुस्थिती नाकारता येत नाही. आपण बघतोय कुठल्याही प्रकारचं टेंडर निघतं तर आपल्या ह्याच आमदारांच्या सहकार्यांना ते दिलं जातं आणि हे सहकार्यांना दिल्यामुळे जो कामाचा दर्जा आहे तो आपण बघितलाय, तो खालावलेला आहे. ह्याचं ज्वलंत उदाहरण आपण रस्त्यांचं बघितलं पाहिजे. ज्या रस्त्यात रस्ता आहे का खड्डा आहे का खड्ड्यात रस्ता आहे आपल्याला कळत नाही. असे अनेक उदाहरण आहेत. इंद्रायणी नदीचं आपण एक उदाहरण घेऊया. इंद्रायणी नदी सध्या आपण बघितलं, त्याच्या मागे इव्हेंट मॅनेजमेंट केलं, पण ती सध्या फेसाळलेली आहे. असे अनेक मुद्दे आहेत. त्याच्यानंतरचे अनेक मुद्दे आपल्या समोर सगळे मुद्दे मांडणार आहे. माझी आपल्या सर्वांना एकच विनंती आहे की येणाऱ्या विधानसभेमध्ये आपल्याला अजित भाऊंच्या पाठीशी उभं राहायचंय. आपण जर सर्वजण अजित भाऊंच्या पाठीशी उभं असणार तर मला आपल्या सर्वांना विनंती आहे, आपण दोन्ही हात वरती करायचे आणि आपण अजित भाऊंच्या पाठीशी आपण ठाम आहात हे आपण सर्वांनी सांगायचंय. इकडच्या सर्व कोपऱ्यातल्या महिलांना सुद्धा विनंती आहे की आपण अजित भाऊंच्या पाठीशी असाल तर सर्वांनी हात वरती करायचंय आणि आम्ही अजित भाऊंच्या पाठीशी आहे याची आज ग्वाही आज सर्व व्यासपीठाला आपण सर्वांनी द्यायची आहे.
धन्यवाद. जास्ती काय बोलणार नाहीये, पण येणाऱ्या काळात 20 तारखेला 1 नंबरचं बटन दाबून आपण अजित गव्हाणेंना विजय कराल अशा आशा बाळगतो. माझे दोन शब्द थांबवतो.
आणि या